गाठायचंच असतं तर ते कधीही, कोठेही आणि केव्हाही गाठलं असतं असं म्हणत नरेंद्र पाटलांचे चॅलेंज ऍक्सेप्टेड असे म्हणत खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांनी नरेंद्र पाटलांच्या टीकेला उत्तर दिले. वैयक्तिक द्वेषापेक्षा देशाचे हित महत्त्वाचे, देशाच्या हितासाठी सर्व काही करेन असेही खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje म्हटले आहेत. पुढे पत्रकारांच्या एका प्रश्नाला उत्तर देताना खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje म्हणाले की नुसते मिशीला पीळ देऊन पुरुषत्व येत नाही तर कर्तृत्व हेच पुरुषत्व आहे. पाहूयात ही बातमी.
साहेब, एक काय झालं की गेल्या दोन दिवसापासून प्रचार अगदी वेगळ्या वळणावर आलेला आहे. मी तुमच्या विरोधात कधीही एकेरी शब्दाचा वापर आजपर्यंत महाराष्ट्रात कोणी केलेला नाही. तर काल कोरेगावच्या एका सभेत तुमच्याविषयी एकेरी शब्दाचा वापर झाला, हा एक प्रश्न. दुसरा असा की चंद्रकांत पाटीलांनी पहिल्यांदा तुमच्यावर टीका केली की राजांनी राजासारखं राहावं.
दोघं पाटील आहेत त्यामुळे मिक्सिंग होतं.
त्या अगोदर चंद्रकांत पाटलांचं बोलूया,
राजाने राजासारखं राहावं.
राहावं राजासारखं वागावं.
मग राजा राजा मी राज लोकशाही जरी असली तर मनाने मी राजाच आहे. मन मोठं आहे माझं. मी म्हणून तर पहिल्यांदा त्यांना विचारत, ते जेव्हा निवडणुकीला उभं राहिले होते बरेच वर्षापूर्वी पदवीधरमधनं, तेव्हा आम्ही त्यांना मा- मतदान दिलं केलं म्हणून तर ते निवडून आले. ठीक आहे, ते भाग झाला. आता काय ते अक्नॉलेज करतील नाही करतील ते भाग सोडून द्या. आम्ही तर राहतोच आहे. आता त्यांच्या त्यांचं तर बघण्याचा अँगलमध्ये बदल झाला असेल तर तर मग त्या त्या संदर्भात मला काय बोलायचं नाही. आणि दुसरे आपले मिशी मिशीवाले पाटील काय म्हणाले?
narendra patil
तुमचा एकेरी उल्लेख केला, अर्वाच्य भाषा वापरली, शिवी शिवीचाही वापर
अरे त्यांनी कोणा हा
शिवी शिवीचाही वापर केला.
केला, दम असेल तर कार्यकर्त्यांना सांगितलं मोबाईलचा वापर करा.
तुम्ही इतके आतापर्यंत भाषणं केली असतील.
कुठेही बोलवा मी या तयार आहे.
कुठेही बोलवा मी यायला तयार आहे असं ते म्हटले.
कुठं कुठे
कुठेही बोलवा मी यायला तयार आहे.
होय, म्हणजे काय काय म्हणजे चर्चेला बोलायचं का तू देखण्या म्हणून बोलायचं का ती पोरगी आहे म्हणून बोलायचं बोलायचं कशा करता?
याचा अर्थ तुमची दहशत नाही हे त्यांना दाखवून द्यायची होती.
जसे नाहीच आहे आता काय झालंय हरीश, हो हरीशराव, त्या माकड चालली आहे ना, पीळ बीळ पीळ, मग म्हातारीला पीळ, मिशाचं पीळ, म्हातारीला पीळ आणि मग गिळ, हे यांचे जे माकड खेळ चालू आहेत चालू जे आहेत त्याची मला आता वेळ नाही.
हा.
पण हे सांगतो आणि असं तसं नाही, चॅलेंज फुल्ली ॲक्सेप्टेड.
काय उत्तर देणार?
सांगतो ना, तसं जर गाठायचं तर कुठं पण गाठू शकतो.
काय उत्तर देणार?
सांगतो ना, तसं जर गाठायचं तर कुठं पण गाठू शकतो. गाठायचं नाही बाबा, मला दाखवून द्यायचंय की हे लोक, ह्या लोकांनी या म्हणजे वडील कैलासवासी अण्णासाहेब पाटील त्यांनी जो विचार मांडला, असंघटित कामगारांना संघटित करून जास्तीत जास्त सुरक्षित करण्याचा जो विचार त्यांनी मांडला आणि त्याला साथ दिली यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील, पवार साहेब. तर त्या संदर्भात यांनी किंवा त्या या त्या उलट यांच्या तर एवढ्या तक्रारी आहेत. मी आता ठरवलं मी not for दिवसात म्हणजे, पण आता नाहीतरी बॉम्बेला जाणं येणं होतं, रस्त्याचं आहे, एक महिन्यातनं एखादं दिवस द्यायचं, त्या ऑफिसमध्ये एक फुल टाईम दोन तीन माणसं बसून ठेवायचे. कोणाच्या काय तक्रारी नाही ते इथं बसतात, दिल्लीला बसतात, पुण्यात बसतात, संपूर्ण तपशील येईल. काय भाषा काय, सगळे सज्ज झालेले आहेत, हे फाडीन ते फाडीन. हे महिलांनी समोर जायचंच नाही ना. शंभूराज देसाई आता त्यांचे प्रचार मी परवा बोललो होतो त्यांच्या बाबतीत, पण ते म्हणले गोळ्यांच्या घेतल्याशिवाय काय, हे डोक्यावर निश्चित परिणाम झाला. अजून काय बोलले ते
आमदार साहेब, तुमचा निर्धारनामा पाहिला, आता तुमची ऍक्टिंग आहे, पण त्याच्यामध्ये असं आहे की सुरू करणार नियोजित.
मध्ये विरोधी उमेदवारांना जरा अर्वाच्य भाषेत तुमच्याबाबत वक्तव्य केलं, काय सांगाल?
चांगले, त्यामुळं मला दृष्ट तरी लागणार नाही, समजायला पाहिजे ना. आणि अशा लोकांना तुम्ही देणार असाल तर आता म्हणजे असे लोक काय बोलू, काय मी तर काय बोलू शकतो, काय बोलणार.
तुम्ही मगाशी मिशीविषयी काहीतरी बोलला, तुम्ही मिशीवरून काहीतरी बोलला.
हो मिशी आहेत ना, मी त्यांना तेवढं सांगितलं. तर मला सारखं दहशत दहशत म्हणतात. त्यांना सांगितलं मिशीला पीळ देऊन म्हणलं पुरुषत्व येत नसतं म्हणलं, त्याला कर्तृत्वाने तुम्ही लोकांचे काम करता त्याच्यातनंच कर्तृत्व मिळतं आणि त्याच्या त्याच्या आधारे मग पुरुषत्व म्हणजे तुम्हाला मिळतं.
राज ठाकरेंची सभा आहे satara त.
आहे की सतरा तारखेला आहे,
हां.
चांगले चांगले आहे.
नेमका त्यांचा सभेचा फायदा नेमका कुणाला होतोय? म्हणजे नेमका फायदा कोणाला होतो सभेचा?
आता राज ठाकरे काय बोलतात त्याचं आता आत्तापासून मी काय सांगू आता?
तुम्ही भेट घेणार आहे का त्यांची?
हां,
satara झाल्यावर भेट घेणार आहे का?
भेट आता बघू. माझं माझं त्या दिवशीचा कार्यक्रम काय मला माहीत नाही. मित्र तर आहेच. सभेनंतर समजा जर वेळ असेल येणार निश्चित मी, मग काय त्याचं.